Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर कालच आपण रात्री बॅडमिंटन आणि फुटबॉल टुर्नामेंट खेळून आलो आणि आज आपल्याला पूर्ण ते घर आवरायचं आहे. सध्या तरी आता मी करतोय नाश्ता स्वप्नालीसोबत. भेटू थोड्या वेळात, सांगतो तुम्हाला कसं कसं घर आवरतो आता मी. एक सांगायचं राहिलं, कालच आमचा गॅस संपला, दोन्ही गॅस संपले. मग आम्हाला बाहेरून ऑर्डर करायला लागलं. म्हणजे आमच्यासाठी नाश्ता बनवलाय आज कोण आहे ते, जोशी वडेवाल्यांनी. मग त्यांनी आम्हाला पाठवला हा नाश्ता, स्पॉन्सर्ड बाय जोशी वडेवाले. चला काय, आता आमचा नाश्ता झालाय. आता मी फुल घर आवरायला घेतलंय आणि त्यासोबतच हे जे आहेत हे सगळं, हे पण सगळं आज करायचंय. आणि हे सगळं, मग हे हे typical Sunday of an corporate employee, हे सगळं म्हणजेच पूर्ण घर आवरायचं आज. त्याच्यानंतर आमचं थोडंसं काम होतं म्हणून आम्ही बाहेर आलो आता, है ना स्वप्नाली?
हो.
अभ्यास करतो स्वप्नाली.
थकलाय माणूस आता शॉपिंग करून करून.
लय शॉपिंग केली मी सातशे रुपयाची. हे बिया घेतले असले. सांता क्लॉज सांता क्लॉजचे कपडे बघतोय.
हे यायचं का आपल्याला?
नको.
मोठं आहे ना हे?
हम्म सावीला घेतलं पाहिजे काहीतरी. चल, मेरी क्रिसमस आपला सण नाहीये. चल स्वप्नाली, जे घ्यायचे तेवढंच बघ, टाइमपास करू नको इथं. Time is money, माझा टाइम वेस्ट करू नको. चल गाडीचं गाडीचं सेक्शनमध्ये चल, गाडींच्या सेक्शनमध्ये.
नको, तिकडे नको जायला.
स्वप्नाली हे घेतो माझ्या गाडीसाठी असं
नाही.
का? हो नाही तर आहे अजून भरपूर असलं. बाटली काहीतरी तेवढं घेतलं. तुला काय खायचंय? हा, काय खायचंय? Ice cream? No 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 no. काय केलं?
सांग चपा नको मला.
ऑमलेटला लावली चपाती काढली ना तेवढीच, है ना?
फक्त चपा पाहिजे, ऑमलेट पाहिजे.
दोन्ही साईडला ऑमलेटच दिसलं पाहिजे.
खतरनाक स्किल्स. हा,
खाल्लेलं तिने आज.
चला गाईज, जेवण झालं, डीमार्ट शॉपिंग झाली आणि हे सगळं आम्ही आणलंय डीमार्टमधनं. दोन लिटरचा बाटला, मुसळी सकाळच्या नाश्त्याला आणि ह्या भरपूर प्रकारच्या सीड्स. नुसत्या सीड्स आणलेत आज डीमार्टमधनं. स्वप्नाली,
येस, हेल्दी आहे.
सगळं सीड्सच आणलेत. आणि हे खुरपं आम्हाला गार्डनिंग करायला. Finally it is done. आता हे सगळं मी वॉशिंग मशीनमध्ये टाकणार आहे सुकायला, रिन्स करायला बेसिकली. फिरायला लागली, फिरायला लागली. डेकॅथलॉनचा शूज अडकत होता तिथं, आता केलाय त्याला खाली. बघू, दोन मिनिटात होऊन जाईल आपलं काम. होतंय होतंय, चालू होती. काय ते वाट लागणार आहे बाबा. सगळं झालं आता मशीनमध्ये. आता मी असं सगळं टाकले, कारण की मी जेवढे माझे प्लेअर होते सगळे धुवून टाकले. तर त्यातला कुठला पण सुकेल तो मी उद्या यूज करेल. ही माझी जुनी गाडी आहे, आम्हाला ती आता ही यूज करायची ह्या आठवड्यात. तर आता ही पूर्ण वॉश करून घेतो. ढांढान. गाईज, गाडी वगैरे धुवून झाली. आता वाजले आहेत सेवन फॉर्टी आणि मी सोलतोय लसूण मॅच बघत बघत.
Now.
चला गाईज, आता आपण चाललोय वॉक करायला, शतपावली करायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अँड गुड नाईट.